राहता तालुक्यातील Loni खुर्द गावात हिंदुत्ववादी संघटनेचा मोर्चा. दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी Loni खुर्द येथील चिकन विक्रेत्याकडून विक कापलेल्या चिकनमध्ये लघुशंका केल्याचा प्रकार घडला होता. चिकन विक्रेत्याने त्याच्याकडे असलेल्या दुकानातील कोंबड्या आणि चिकन यावर अतिशय गलिच्छ प्रवृत्तीने यावर लघुशंका केली व ते चिकन हिंदू लोकांना विकले. या घृणास्पद प्रकारामुळे स्थानिक सकल हिंदू समाजाने एकत्र येऊन याच्या निषेधार्थ Loni खुर्द गाव बंद ठेवले. Loni पोलीस स्टेशनवर मोठा मोर्चा काढून कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. हिंदू बांधव म्हणाले की अशा प्रकारच्या घृणास्पद घटना आम्हा आपल्याला सहन करता येणार नाहीत. या प्रकरणात चिकन विक्रेत्यावर कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे. याची चौकशी करून सर्व आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला.
आमच्या श्रीरामपूरमध्ये म्हणजे आपल्या श्रीरामपूरमध्ये जो जे प्रकरण आता मागं घडलं की पिण्याच्या पाण्यामागे टॉयलेटचं पाणी सोडलं, असा क्रूरपणा आणि असं वर्तणूक जे केलं त्याचा आम्ही तृतीयपंथी समाजाकडनं जाहीर निषेध करतो. आणि आपल्या लोणीमध्ये जे हे चिकनच्या डब्यामध्ये लघुशंका करून असं एवढं माणुसकीच्या माणुसकीला असं काळिंबा फासल असं कार्य हे इथं झालं क्रूरपणे, याचाही आम्ही तीव्र निषेध करतो आमच्या तृतीयपंथी समाजाकडनं. आणि सगळ्यांना सांगायचं एवढंच आहे की आम्ही आमचा पूर्ण तृतीयपंथी समाज कालही हिंदू धर्मासोबत होता आणि आजही आहे आणि कायम तत्पर राहणार आहे. आम्ही म्हणजे आमचा समाज कायम सनातन धर्मासाठी असेच तत्पर राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.